Pune पोलिसांच्या खड्ड्यांसंदर्भातल्या पत्रानंतर आता महापालिकेला खडबडून जाग आली. महापालिकेच्या वतीनं खड्डे बुजवण्याच्या कामाला सुरुवात झाली. मोदींचा दौरा मार्गावरील खड्डे पालिकेनं बुजवले. पंतप्रधान मोदींच्या दौऱ्यासाठी पालिकेचे तात्पुरती मलमपट्टी पाहायला मिळते, मात्र इतर मार्गा मार्गावरील खड्डे अद्यापही तसेच आहे. राष्ट्रपती कार्यालयानं नाराजी व्यक्त केल्यानंतर पालिकेला खडबडून जाग आली. पालिकेच्या कामाचा लोकशाही मराठीनं reality check देखील केलेला आहे. महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग न्यूज आपण पाहतोय. Pune पोलिसांच्या
पुण्यातल्या खड्ड्यांवरून स्वतः राष्ट्रपती यांनी नाराजी व्यक्त केलेली होती आणि त्यानंतर Pune पोलिसांनी महानगरपालिकेला एक खरमरीत पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये सत्तावीस सप्टेंबरला जो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा होतोय त्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी खड्डे आहेत ते खड्डे बुजवा असं सांगितलेलं आहे. आता सत्तावीस तारखेला नरेंद्र मोदी येणार म्हटल्यावर महानगरपालिका खड्डा बुजवेल अशी अपेक्षा आहे, पण आज बावीस तारीख आहे आणि परिस्थिती आपण पाहतोय की स्वारगेट चौकामध्येच जिथं मेट्रोचं स्टेशन होतंय त्या स्टेशनच्या उद्घाटनाला खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार आहेत आणि समोर ही बाजू आपण पाहतोय ज्या ठिकाणावरून हे मेट्रोचं स्टेशन आहे आणि त्याच्या समोरचा हा चौक, ज्या चौकावरून आपल्याला वाहने येताना दिसतात आणि याच रस्त्यावरून नरेंद्र मोदी यांचा सुद्धा ताफा येणं अपेक्षित आहे, कारण की हा रोड जो आहे, हा जो रस्ता आहे तो पाहायला मिळतोय. पण रस्त्याच्या मध्ये मध्ये आपल्याला पाहायला मिळतं की सिमेंटचा अर्धा रस्ता आहे, डांबरी अर्धा रस्ता आहे आणि त्यामुळे या दोन्हीच्या मध्ये अनेक जे खड्डे आहेत, जे पॅच आहेत ते निघालेले पाहायला मिळतात आणि त्यामुळे रस्ता काहीसा आहे तो वर खाली झालेला पाहायला मिळतोय. एका लेवलचा हा रस्ता आपल्याला दिसत नाही. ही परिस्थिती या बाजूची आहे. तर माझ्या उजव्या बाजूची परिस्थिती आपण पाहतो की इथं काहीसं डांबरीकरण आहे ते महानगरपालिकेने केलेलं सध्या पाहायला मिळते, मात्र त्यावरती सुद्धा जे खडे आहेत बारीक बारीक ते आपल्याला वर येताना पाहायला मिळतात आणि त्यामुळे एका बाजूचंच डांबरीकरण किंवा जे खड्डे बुजवण्याचं काम आहे ते महानगरपालिकेने केलंय का, हा एक प्रश्न आहे. काही ठिकाणचे रस्ते आहेत आणि ज्यावरती खड्डे पडलेले आहेत ते मात्र अद्यापही बुजवलेले नाहीयेत, हे लोकशाही मराठीच्या पाहणीमध्ये समोर आलेलं आहे. कॅमेरामॅन योगेश केळापुरेसह अमोल धर्माधिकारी, लोकशाही मराठी, Pune.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.